Welcome to आमच्या यूट्यूब चॅनलार एस एम आर्ट गोवाचेर. आतां तुमी चिंतता आसतले जे इतके दीस खंय आसले, हेंचो ना व्हिडिओ ना vlog ना, हेंची जाग माग कांयच ना. तर सांगपाची गजाल म्हटल्यार मी मातसो कामान बिजी आसलो. कशें आसता पॅशन आमची ही यूट्यूब vlog करपाची ही एका सायडीन आनी पोटा खातीर काम करपाचो, पोटाचो उदरनिर्वाह करपाचो हे एका सायडीन. गजाल कशी आसा सारकी आसा. सो तुमी थंय त्या कामान मातसो बिजी आसलो. हां, आनी एक म्हाजें काम तुमकां सांगता मी म्हटल्यार आर्ट गिफ्ट वाला डॉट कॉम हे तुमी चॅक करा, गुगलार वचा आनी आर्ट गिफ्ट वाला डॉट कॉम हे तुमी सर्च मारात. हे म्हाजो आमचा एक गोंयचो first online art gift store, तर तुमी बघा, नक्की बघा. आनी थंय तुमकां समज काय प्रोडक्ट जाय तर तुमी ऑर्डर करू शकता. सो ही सुद्दां मी थंय ती वेबसायट तयार करपाक, म्हाजो ऑनलायन स्टोर बिल्ड करपाक मी थंय बिजी आसलो. आनी हे जे आसले ते आपल्या अभ्यासान बिजी आसले. सो तुमी तेंची तोंडां बघू शकतात कशें जाल्लेले आहा ते, अभ्यासाची मेहनत तेंच्या तोंडार दिसता. आनी तेंचो आतां बारावेचो बोर्ड आहा, सो ते खूब मनात तेंच्यांनी तितक्या घेवंक ना पण करतात ते. <laughs> सो ते <laughs> करता, वाचा वाचा करतात, पास जावपाक जाय न्हू, गजाल पास जावपाची आहा मागीर फुडल्या फुडें. आनी आनी ह्यो जो हेका काय खबर ना म्हाका ह्यो कित्याक खंय काय आसलो तो. हेका सांगलें मी रिल्स बीन कर मातशी टिकटॉक भशेन मातसो नाच पण छपरीगिरी कर, पण तो तेका काय काय जमता तो आसलो. पण थोडी आमकां मदीं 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 येवन सांगात लॉक करया लॉक करया, म्हाका टायम जालो. सो आमी आयज चिंतलो डिसेंबराचो म्हयनो आनी जात्रेचो सिजन आहा आनी हय एक आमी हरमला येयल्लो जात्रेक, काय तो श्री रवळ. तर आमी हरमला जात्रेक येयल्लेलो. श्री रवळनाथ प्रसन्न देवाची ही जात्रा आहा, देवळान ही जात्रा खूब गर्दी आहा, लोक खूब येयल्लेले आहात. आनी आनी एक गजाल जाली, हय निकतो आतां एक ल्हान ल्हानसो एक चेडूं सांडला. सो तेका आमी सोदपाक मातशी मदत केली तेंच्या पेरंट्सांक. सो तिका केला आनी तो मेळ्ळा मागीर. सो अशी गजाल. आनी आतां आमी तुमकां जात्रा दाखयतू, बरी भरलेली आहा, गर्दी आहा, लोक सद्या येतात. साडे धा जाल्लेली आहा आनी लोक जेवन बीन आतां हय येता चालू आहा, बरी गर्दी जमलेली आहा, बरो सजावट बरी केल्लेली आहा, लायटी बियटी घातलेली आहात आनी खूब दुकानां जमली, खाज्याची दुकानां, चण्याची दुकानां, खेळण्याची दुकानां, कांकणाची दुकानां, आयस्क्रीम आनी मेन म्हटल्यार पट.
मेन म्हटल्यार पट जमलो.
सो पट पटाची सगळे थंय गट इल्लेले आहात. सो आतां आमी तुमकां आमी जात्रा दाखयतू. तर सर्वप्रथम आमी या रवळनाथ मंदिरा कडेन चला.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना नजरिया
तर पाहुण्याने हे आमचे मित्र मित्र परिवार सबस्क्रायबर
वेदांत मालवणकर.
मालवणकर.
ह्यो तनिष वस्त हरमलचो, हो आमचो प्रणय शिरोडकर.
आणि आमचो साईप्रसाद पालेकर.
पालियाचो रोमटाचो ह्यो रोमटा स्टार पाली रोमटा.
सो आमी इतके दिसांनी ह्यो vlog करतो, तुमकां असं कसं दिसता काय तुमची एक्साइटमेंट लेवल कशी हा?
टॉप आहे एकदम अशी म्हटले
दिसना ना मग तुमच्या तोंडात बघून.
तसंच दिसता ना तो जात्रेचो मावला निजेतल्यान उठलो.
डायरेक्ट निजे निजेतल्यान उठोवन हाडल्यान.
हो.
एका जम्पिंग हेजेर ओनर.
हा एकच चान्स रे बाबा.
अरे
अरे रे एका
बबलीन आमचे चाळीस रुपया घाले.
तोंड बघ, तोंड बघा बबलीचा.
तोंड बघा बबलीचा. चाळीस रुपया घालयले.
आता शुभम घालता.
इधर तगड़ी खरीदी चल रही है.
आणि खाऊ मजा करू.
परफेक्ट.
जातोय का?
तर बबलीचो दिल तुटलेलो असा, फुटलेलो असा.
दुसरो दुसरो बोलता, दुसरो भरता, दुसरो भरता, दुसरो भरता.
वर वयतलो
डुईंग.
तर चार दिल आहात, पिवळो,
एक विनायकाचो, एक शुभमाचो, एक माझो आणि एक दत्तराजाचो.
भगवो, तांबडो, निळो.
आता संगम भयाचो.
बेगीन बेगीन बेगीन
रिमोटाची गाडी घेतला.
हा घेता मग सिनेमॅटिक घेता मग.
जिलेबी घेतला.
जिलेबी घेऊया का? घेतो.
अशी जलेबी दुकानावर.
पाव किलो हे पाव किलो.
तर आम्ही जात्रेसून इलेलो आणि आता ह्यो आमचो व्हिडिओ आहे चोपलो. तुम्ही ह्यो व्हिडिओ बघल्यानंतर लायक करा, शेअर करा आणि आणि आमचे थोडे व्हिडिओ येतले. आमकां जमता तसो आमी कॉन्टेंट करतलो. तुम्ही मातसो प्रतिसाद दियात, मातसो प्रमोट करात आमचे व्हिडिओ, शेअर करा, लायक बीन करात, कमेंट करा. ह्यो व्हिडिओ कसलो कमेंट करा, बाकीचे व्हिडिओ कमेंट करा. तुम्ही कमेंट करना आमकां कनेक्ट करा, मातशें कमेंट करा. तुमकां काय काय बघपाक आवडलो तो सांगा, ते हे करतले मागीर लॉक बीन करतले. आणि ही आतां गरम गरम जलेबी, जलेबीचो व्हिडिओ कसो आसलो, जलेबी करतना तुमकां आमी व्हिडिओ दाखयलो जात्रेसून. आतां आमी जलेबी गरम गरम खातलो. काय
खाल्ली.
तुम्ही खाल्ली पहिली तो पयले चल तर बरा बरा.
मेलो.
तुम्ही खाल्ला खाल्ल्यात न्हू जात्रेचा? बरा.